गुड इवनिंग टू ऑल ऑफ यू माय नेम इज बसवराज काटगवी आई एम अ न्यू पायलोजी फैकल्टी टुडे वी विल स्टार्ट वि ऑर्गनिजम एंड पॉप्युलेशन आपण आज ऑर्गनिजम आणि पॉप्युलेशन हा चाप्टर सुरू करत आहोत पण ऑलरेडी या चॅप्टर मधला जो पहिला पोर्शन आहे ऑर्गनिजम अँड एं इट्स एनवायरमेंट हा डिलीट झालेला आहे तर तो, तो पार्ट आपण सोडून आजच्या आपल्या पॉप्युलेशन या पार्टला सुरुवात करणार आहोत जो की फर्स्टला पार्ट दिलाय जो की डिलीटेड पार्ट काढून आपल्याला पॉप्युलेशन पासून स्टार्ट करायचं आहे तर आपले हे सुंदर बसवराज बायोलॉजी नावाचं चॅनल आहे लाईक करा शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून द्या खूप लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचाव या माध्यमातून चॅनल सुरू केलेलं आहे आय होप यू विल लाईक शेअर अँड सबस्क्राईब ठीक आहे लक्ष द्या पॉप्युलेशनमध्ये आपण पहिल्यांदा डेफिनेशन घेऊया व्हॉट इज मिन बाय पॉप्युलेशन बघा पॉप्युलेशन इज द ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ सेम स्पीशीज पॉप्युलेशन म्हणजे काय इट इज अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ सेम लिव्ह इन अ कॉम्पीट्स फॉर सिमिलर रिसोर्सेस अँड पोटेंशियली रिप्रोड्यूस आता याचा एक एक मिनिंग आपण बघूया पॉप्युलेशन हा ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स आहे पण कुठल्या ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स आहेत सेम स्पेशीजच्या ग्रुप ऑफ सेम स्पेशीजचाच ग्रुप म्हणजेच कोण आहे बाबा पॉप्युलेशन पॉप्युलेशन इज अ ग्रुप ऑफ ऑफ सेम स्पीशीज इन अ गिवन एरिया एका पर्टिक्युलर एरिया एरियामध्ये राहतात रिसोर्सेस अँड पोटेन्शियल रिप्रोड्यूस आणि ते पोटेन्शियल काय करतात रिप्रोड्यूस करतात अशा ग्रुपला काय म्हणायचं आपण पॉप्युलेशन जस्ट समराईज करतो पॉप्युलेशन इज अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ सेम स्पीशीज फॉर सिमिलर म्हणजेच काय करतात ते नंतर पोटेन्शियली रिप्रोड्यूस करतात आता याचे काही एक्झाम्पल्स घेऊन बघूया म्हणजे आपल्याला लक्षात राहील पॉप्युलेशनचे काही एक्झाम्पल्स काय बघा ऑल द कमोरंट्स इन वेटलँड वॉट इज मे माय कमोरं समजून घ्या ऑल द कमोरंट्स इन वेटलँड आपल्याला वेटलँड माहिती आहे लक्षात पान कावळा वगैरे असं म्हणू शकता तुम्ही जे पाण्यातले पक्षी आहेत त्या पक्ष्याचं नाव आहे पान कावळा आपल्या मराठीत आपण त्याला पान कावळा म्हणू शकतो ऑल द कमोरंटल म्हणजेच काय बाबा बेबंद असे उंदीर म्हणजे खुले सोडलेले उंदीर त्यांचं पॉप्युलेशन रॅग इन अवडन टेकवूड बघा टिक वुड ट्रीज इन द फॉरेस्ट आपण सागवानचं जे लाकूड म्हणतो सागवानची झाड आपल्याला कुठे बघायला भेटतात फॉरेस्ट मध्ये म्हणून म्हटले टिकवूड ट्रीज इन द फॉरेस्ट इटसेल्फ इज अ पॉप्युलेशन बॅक्टेरिया इन कल्चर प्लेट आपण कल्चर प्लेट मध्ये बॅक्टेरिया मल्टीप्लिकेशन खाली ठेवतो आणि खूप सारे बॅक्टेरिया कल्चर प्लेट मध्ये दिसून येतात मग ते बॅक्टेरियल पॉप्युलेशन असं म्हणतो आपण कसं पॉप्युलेशन आहे बॅक्टेरियल म्हणून मी म्हटले पॉप्युलेशन इज अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल ऑफ सेम स्पेशीज दॅट लिव्ह इन अ गिवन जॉग्राफिकल एरिया लोटस प्लांट ऑर लेक्स दॅट इस ऑल अबाउट पॉप्युलेशन आता पॉप्युलेशन ची आपण त्यानंतर बघा आपल्याला काय बघितले आपण काही एक्झाम्पल्स भेटले पाच एक्झाम्पल्स आहेत ऑल दर इन वेटलँड रॅटिंग

टू पॉप्युलेशन जेनेटिक्स अँड हे कोणाला कनेक्ट करायला इकॉलॉजी टूपुलेशन टूव्हॉलुशन मध्ये बघायचं लक्ष पॉप्युलेशन इकॉलॉजी हा एक इम्पॉर्टंट एरिया आहे जो की काय करतोय बघा हा इम्पॉर्टंट एरिया कोणाचा आहे पॉप्युलेशन इकोलॉजी इट्स इज अन इम्पॉर्टंट एरिया ऑफ इकोलॉजी इट कनेक्ट्स ऑर लिंक्स

म्हणजेच काय पॉप्युलेशन इकॉलॉजी इज अ इंपॉर्टेंट एरिया ऑफ इकॉलॉजी एज इट लिंक्स द इकॉलॉजी एज इट लिंक्स द इकॉलॉजी टू पॉप्युलेशन जेनेटिक्स अँड इव्होल्युशन आता यानंतर आपल्याला बघायचे यानंतर आपल्याला बघायचे चार ऍट्रिब्यूट्स आहेत किती ऍट्रिब्यूट्स आहेत बघा चार ऍट्रिब्यूट्स सॉरी पाच ऍट्रिब्यूट्स आहेत कशाचे पॉप्युलेशनचे पॉप्युलेशन ऍट्रिब्यूट्स पहिला ऍट्रिब्यूट आहे बर्थ लक्षण बर्थ रेट मी याला एक दुसरे पण नाव देऊ शकतो वी कॅन कॉल हिम वी कॅन कॉल बर्थ रेट इज अ नॅटॅलिटी काय म्हणू शकतो आपण याला नॅटली आणि बर्थ रेट आपण हा बी दाखवतो बर्थ रेट डेथ रेट बद्दल जर माहिती घ्यायची असेल तर बघा डेथ रेट म्हणजे काय डेथ रेट म्हणजे थोडक्यात सांगायचं मला मॉर्टेलिटी मी काय म्हणणार आहे मॉर्टेलिटी डेथ रेट मॉर्टेलिटी नॅटलिटी मीन्स वॉट बर्थ रेट या मी दाखवतो डेथ रेट ठीक आहे सेक्स रेशो त्यानंतर काय बघायचं म्हणून पॉप्युलेशन आणि त्यानंतर बघायचं आपल्याला एज पिरियड हे पाच अट्रीब्युट्स आहेत पॉप्युलेशनचे किती अट्रीब्युट्स आहेत टोटल पाच आपले उल्लेख समराइज करतो पहिला बर्थ रेट वी कॅन आल्सो कॉल द नेटेलिटी डेथ रेट वी कॅन कॉल वी कॅन कॉल द डेथ रेट आल्सो कॉल्ड एज मोर्टेलिटी सेक्स रेशियो व्हाट इज मीन बाय सेक्स रेशियो फीमेल आणि मेल म्हणजे 1000 पुरुषांच्या मागे किती महिला आहेत याचा आपल्याला सेक्स रेशो काढायचा त्या त्यावेळेस ही डिटेल मध्ये शिकूया फक्त आता सध्या समराइज मध्ये समरी करत समराइज करत असताना याचे पाच ॲट्रिब्यूट्स आहेत पहिला बर्थ रेट आहे दुसरा डेथ रेट आहे सेक्स रेशो पॉप्युलेशन डेन्सिटी एज ट्रेंड ओके वी विल सी नाउ दीज पॉप्युलेशन अट्रिब्यूट्स वन बाय वन आता आपल्याला पहिल्यांदा बर्थ रेट नेटिव्हिटी आणि सेक्स रेशो एवढं कंप्लीट करायचं ओके थँक्यू सो मच